शहर काँग्रेस तर्फे भव्य तहसीलवर मोर्चा. बिलोली शहराच्या मूलभूत गरजासाठी दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी बिलोली शहराचे प्रशासक तथा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य जनाक्रोश मोर्चा शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते तहसील कार्यालय बिलोली पर्यंत काढण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील पाचपिपळीकर, बिलोलीचे शहराध्यक्ष वलिउद्दीन फारुकी, माजी नगराध्यक्ष मारुती पटाईत, माजी नगरसेवक प्रकाश पवाडे, माजी उपसभापती शंकर यंकम, काँग्रेसचे प्रवक्ते दिलीप पाटील पांढरे, भीमशक्तीचे नेते गंगाधर सोनकांबळे, युवा नेते श्रीनिवास पाटील, संदीप कटारे, बालाजी कुरुंदे, महेंद्र प्रचंड, बिलोली शहराध्यक्ष बलोद्दीन फारुकी यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. शहराला बारामाही स्वच्छ पाणी पुरवठा करणे, निराधार अपंग श्रावण बाळ लाभधारकांना दर महिन्याला अनुदान वेळेवर मिळणे, क्रीडा संकुलाचे अर्धवट काम पूर्ण करणे, संपूर्ण शहर स्वच्छता दर्जेदार करणे, शहरातील रोडवरील जे छोटे मोठे टपरीधारक दुकानदार आहेत त्यांचे पुनर्वसन करणे अशा अनेक मागण्या घेऊन बिलोली तहसीलवर हा मोर्चा धडकला. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईट, रस्ते ही एका पक्षाची म्हणजे ते पक्षाची मूलभूत गरज नाही, तर सामान्य माणसाची मूलभूत गरज आहे. आणि ही मूलभूत गरज या शहराच्या प्रशासनाकडून पूर्ण तुम्हाला जात नाही. स्वागत करतो, अभिनंदन करतो. माया बहिणीनो, आता येणारा काळ
आम्ही आम्ही ऐकलं यांची आवाज म्हणून आज आम्ही मोर्चा काढलेला आहोत. इथे काय शंभर दोनशे रुपये देऊन आणलेली जनता नव्हे. आणि तुम्ही ठाम राहा, बाहेर येणाऱ्या निवडणुकीमध्ये या- या महिलांची अवस्था जर त्या वार्डामध्ये नव्या आबादी देशमुख नगर, भास्कर नगरवर जाऊन बघितली तर तुमची जर माय ऐंशी वर्षाची माय तुमची त्या घागर पाण्याचे घेऊन जाते त्या माळा रानावरून, तर तुमची माय राहि- राहिली असती तर तुम्ही ते सहन करू शकत होता का?
हा, तुम्हाला प्रशासनाने प्रशासक म्हणून इथं नेमणूक केलेली आहे. हा, हे बायांची हे कथा जी आहे हे मान्य मलाच करावं लागते, कारण मी दिवस रात्र यांच्यासाठी झटत आहो. बिलोलीची बिलोलीचे राजकीय पुढारी भरपूर आहेत इथं. आमिषाला बळी पडून काही लोकांना दारू, चिकन, मटन, बकरा चालू लावते. आता आता निवडणूक आली, आता दररोज एका फार्म हाऊसवर बकरा चालू होते. आता महिनाभर बकरा, दारू भरपूर पोचतात तुम्हाला. जनता तुम्हाला सांगतो, आता सुधरा, नाही तर तुम्ही येणारा पिढी तुम्हाला माफ करणार नाही. पैशाच्या बळी
ठिकाणी या लोकांना दरमहा मिळालंच पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे. आणि त्या निराधार साठ वर्षाच्या बायका या ठिकाणी भरपूर आलेल्या आहेत. बाकी लोकांना या वर्षाच्या बारामाही नितांत गरज आहे आणि ते शासनामार्फत तात्काळ प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. ती आहे त्या ठिकाणी नगरपालिकेमार्फत वीज पुरवठा करण्यात आलेला नाही, ते तात्काळ करण्यात यावं. नंबर दुसरी मागणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मोर्चा काँग्रेसचा निघाला होता, काय विषय होता आणि काय सांगाल आपण त्याबद्दल?
आज काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व माजी नगरसेवक आणि वलिउद्दीन फारुकी वगैरे सगळे आम्ही तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील आणि आमच्या तालुक्यातील बरेच अन्य कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली मागील अडीच तीन वर्षापासून नगरपालिका मध्ये बॉडी नसल्या कारणाने प्रशासक नेमलेला आहे शासनाच्या वतीने. नगराध्यक्षाचं पदभार उपविभागीय अधिकारी यांच्याकडे असतं आणि मुख्याधिकाऱ्याचा जो पदभार आहे तो तहसीलदार यांच्याकडे काही काळ दोन वर्ष होता. आता नुकतेच मुख्याधिकारी पाच सहा महिन्याखाली रुजू झालेले आहेत. अशा या दरम्यान या गेली मागील अडीच ते तीन वर्षापासनं बॉडी नसल्यामुळे प्रत्येक वार्डामध्ये नगरसेवक नाही, उपाध्यक्ष नाही, नगर अध्यक्ष पण नाही, तर सर्व प्रशासनाची वचक आणि प्रशासनाच्या अंडरटेकिंगमध्ये नगरपालिका ही अस्तित्वात आता कार्यरत आहे. अशा परिस्थितीमध्ये नागरी सुविधा जे देणे आवश्यक आहे, जे की पाणी आहे, नळ आहे, विद्युत पुरवठा आहे, नाल्या आहे, स्वच्छता आहे, क्रीडा संकुल रखडलेलं आहे आज गेली दहा अकरा वर्षापासनं. कारण का नगरपालिकेला आज क्रीडा संकुलसाठी जागा नव्हती. ती जागा आमच्याच काळामध्ये काँग्रेसच्या नगराध्यक्षाच्या नेतृत्वाखाली ती जागा नगरपालिकेच्या मालकीची जागा देण्यात आली. एवढं मोठं काम नगरपालिकेनं केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये क्रीडा संकुल संकुल सुद्धा आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये बीजेपीचं सरकार असताना देखील असे कामं आज आमदार मागील आमचा बिलोली देगलूर मतदारसंघाचे आमदार काँग्रेस पक्षाचे होते, आज बीजेपीचे आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये असे रखडलेले कामं यांना पा दिसत नाही आहेत का? तर यासाठी आम्हाला झगडावं लागतं का? आमच्या कार्यकर्त्यांना बोलावं लागतं का? ही दैन्य अवस्था आहे. आणि त्यातल्या त्यात नगरपालिकेचं वर प्रशासक असल्यानंतर आज नगरपालिकेमध्ये आज टेंडर बऱ्याच सहा ते सात महिन्यापासून टेंडर नाही, स्वच्छता नाही. त्या गेली एक सत्तावीस ते चाळीस लोक काम करतात, आज सात माणसावर नगरपालिकेचे स्वच्छतेचं स्वच्छतेचं काम चालू आहे. चार महिला आणि तीन पुरुष, हे फार दैन्य अवस्था आहे. आणि आज नाल्या दोन दोन तीन तीन महिन्यापासून रखडलेल्या आहेत. गल्लीमध्ये घाण पसरलेला आहे. अशा याच्यामध्ये हे सर्व कामं प्रशासनाला दाद मागण्यासाठी आणि प्रशासन नागरी सुविधा लवकरात लवकर करण्यासाठी काँग्रेसच्या वतीने, आमच्या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या वतीने आम्हाला प्रशासनाकडं आज आम्हाला निवेदन देऊन मोर्चा काढावा लागला.